नमस्ते फ्रेंड्स, दिवाळी फराळ सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचेच खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कुडूम कुडूम असे खारे शंकरपाळे बनवतोय. हे शंकरपाळे पहा काय मस्त असे बनवून तयार झालेले आहेत. रंगसुद्धा छान आलेला आहे. त्याचबरोबर या खारे शंकरपाळेमध्ये एक खास पदार्थ मी घातलेला आहे की ज्यामुळे याची जी चव आहे ती आणखीनच खुलून आलेली आहे. त्याचसोबत
चविष्टही बनतात. बऱ्याच वेळेला काय होतं ना की शंकरपाळ्या तळल्यानंतर अगदी लगेचच किंवा दुसऱ्या दिवशी
दिवशी नरम पडतात. तर यासाठीही मी काही खास टिप्स सांगितलेल्या आहेत की जेणेकरून डब्बा संपेपर्यंत ह्या शंकरपाळ्या मस्त अशा खुसखुशीत राहतील. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. आजच्या ह्या शंकरपाळ्या आज आपण मैद्यापासून बनवणार आहोत. त्यामुळे इथे मी अर्धा किलोचं मैद्याचं पॅकेट घेतलेलं आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्हाला जर का या शंकरपाळे गव्हाचे बनवायचे असतील तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल. गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे सुद्धा मैद्यासारखे अगदी खुसखुशीतच बनतात. आता हा जो मैदा आहे तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतल्यामुळे पीठ जे आहे ते छान मोकळं होतं आणि होणारा पदार्थ खुसखुशीतच बनवून तयार होतो. वाटीने इथे हा मैदा जो आहे तो साडेतीन वाट्या भरलेला आहे. तर त्या प्रमाणामध्ये आपल्याला इथे तुपाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. चला तर सर्वच मैदा चाळून घेऊयात. बऱ्याच जणांना दिवाळीचे गोड पदार्थ खायला आवडतात तर काही जणांना तिखट. तर तुम्हाला कुठला पदार्थ आवडतो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मैदा इथे संपूर्णपणे चाळून झालेला आहे. आता यामध्ये दोन चमचे जिरे घालायचे आहेत. त्यानंतर एक मोठा चमचा ओवा घालायचा आहे. जिरे आणि ओव्यामुळे मस्त अशी चव येऊन जाते शंकरपाळ्यांना. त्यानंतर मीठ घालायचं आहे यामध्ये चवीप्रमाणे. खूप जास्तही मीठ घालू नका एकाच वेळेला. त्यानंतर इथे कसुरी मेथी घालायची आहे दोन मोठे चमचे. कसुरी मेथीमुळे अप्रतिम अशी चव आपल्या शा शंकरपाळ्यांना येऊन जाते. कसुरी मेथी घालून खारे शंकरपाळे एकदा नक्कीच ट्राय करा. आता ज्या वाटीने आपण सुरुवातीला पीठ मोजलं साडेतीन वाट्या, त्याच वाटीने इथे पाव वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. तुपाचं कडकडीत असं मोहन बनवायचं आहे जेणेकरून आपला जो मैदा आहे तो छान फसफसेल आणि खुसखुशीत असा बनवून तयार होईल. ही स्टेप करणं अतिशय गरजेची आहे. चमच्याने हे गरम तुपाचं मोहन सगळ्याच बाजूनी पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्वच मैदा यामध्ये मिक्स होऊन जाईल. सुरुवातीला कोरडे असेच हे पदार्थ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते मस्त असे मिक्स होऊन जातील आणि मीठ एका बाजूला जाणार नाही. आता यामध्ये लागेल तसं अगदी नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी इथे घेतलेलं आहे मी. पाणी गरम वगैरे करण्याची आवश्यकता नाही आहे. आता लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला सैलसर हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर पाच ते दहा मिनिटं असंच हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे झाकून, म्हणजे ते छान मुरेल. दहा ते पंधरा मिनिटांनंतर मस्त असं पीठ आपलं इथे भिजून तयार झालेलं आहे. चला तर लगेचच शंकरपाळे बनवायला घेऊयात. पिठामधील काही पोर्शन घ्यायचा आहे आणि या पद्धतीनं तो हातावर वळवून घ्यायचा. त्यानंतर पोळपाटावरती अगदी पातळसर अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे.
शक्य होईल तेवढी पातळ ही पोळी लाटावी, म्हणजे शंकरपाळे आपले मस्त कुडूम कुडूम आणि खुसखुशीत बनून तयार होतात. कसुरी मेथी घातल्यामुळे पिठाला पहा टेक्स्चर तर काय मस्त आलेलं आहे, चव तर अप्रतिमच येऊन जाते. चला तर शक्य होईल तेवढी पातळसर ही पोळी लाटूनच घेऊयात. जरासुद्धा कोरड्या पिठाचा वापर न करता हे जे पीठ आहे ते मस्त असं लाटलं देखील जातं. कडा ज्या आहेत त्या आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायच्या, म्हणजे शंकरपाळ्यांना आकार अगदी सुबक आणि सुंदर असा येऊन जातो. सर्वात आधी मी मधल्या बाजूने कट देत आहे, त्यानंतर कडेच्या बाजू अगदी मस्त एकसारख्या अशा कट करून घेते. तुम्हाला हवा तो शेप तुम्ही इथे देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथे मी या पद्धतीने आयताकृती असा हा शेप देऊन घेतलेला आहे शंकरपाळ्यांना, अगदी मस्त दिसतात दिसायला. इथे मी तुम्हाला एक शंकरपाळी उचलून दाखवते की किती पातळसर आपल्याला लाटायची आहे. अगदी याच पद्धतीने तुम्ही ही पातळ पातळ अशी ही शंकरपाळ्याची पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर मस्त असे शेपमध्ये कट करून घ्यायचे आहेत. अगदी मस्त आणि अप्रतिम असे इथे आपले सर्व शंकरपाळे लाटून तयार झालेले आहेत. चला तर लगेच तळूनही बघूयात. तर त्यासाठी इथे मी मध्यम तेल गरम करून घेतलं, खूप जास्तही कडकडीत गरम करायचं नाही. गॅस अगदी सुरुवातीपासून स्लोच ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती आपल्याला ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत ना तर त्या तळून घ्यायच्या आहेत. मोठा गॅस बिलकुल करायचा नाही. शंकरपाळे कढईमध्ये घातल्याबरोबर लगेचच झाऱ्याने असे उलटपलट करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचा जो शेप आहे तो बिघडणार नाही. आता या शंकरपाळे एक बॅच तळण्यासाठी जवळजवळ सात ते आठ मिनिटांचा वेळ द्यायचा आहे. अगदी बदामी रंगावर आल्यानंतर ह्या शंकरपाळे लगेचच कढईमधून बाहेर काढून घ्यायच्या, कारण तेल गरम असल्यामुळे यांची कुकिंग प्रोसेस चालू राहते. बारीक गॅसवर तळल्यामुळे काय होणार आहे की ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत ना तर त्या अगदी संपेपर्यंत मस्त अशा खुसखुशीत आणि कुरकुरीतच राहतात. फास्ट गॅसवर आणि जर का तुम्ही इथे गॅस वगैरे वाढवला किंवा लगेचच तेलाच्या बाहेर काढले तर ते कुडूम कुडूम असे लागत नाही, नरम पडतात. तर ही स्टेपसुद्धा तुम्ही लक्षात घेऊनच कराल. तर सर्व शंकरपाळे इथे आपले बनवून तयार झालेले आहेत. रंग तर पहा काय मस्तच असा आलेला आहे आणि चव तर अप्रतिमच. रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर. चला तर पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. Bye bye friends.